सुदाम्याचे पोहे. कृष्ण आणि सुदामा दोघे जिवलग मित्र होते. ते सांदीपनी ऋषीच्या आश्रमात शिकत होते. शिक्षण संपल्यावर अनेक वर्षे निघून गेली. कृष्ण द्वारकेचा राजा झाला. सुदामा गरीब ब्राह्मण होता. तो गरीबच राहिला. एकदा सुदाम्याची बायको म्हणाली, अहो, श्रीकृष्ण तुमचा जिवलग मित्र आहे ना? तो आता राजा आहे. तो आपल्याला काही मदत करील. तुम्ही त्याच्याकडे का जात नाही? सुदाम्याला तिचे म्हणणे पटले. पण मित्राकडे रिकाम्या हाताने कसे जायचे? आपण गरीब, कृष्णाला आपण काय देणार? ही सुदाम्याची अडचण होती. पण बायकोने त्याला पोह्यांची एक पुरचुंडी दिली. बिचारा सुदामा तीच पुरचुंडी घेऊन कृष्णाकडे निघाला. सुदामा द्वारकेला पोहोचला. श्रीकृष्णाच्या राजवाड्यापाशी आला. सुदामा आल्या असल्याचे शिपायांनी राजवाड्यात कृष्णाला कळवले. मित्र आला आहे हे कळल्याबरोबर श्रीकृष्ण लगेच बाहेर आला. त्याने प्रेमाने सुदाम्याला मिठी मारली, राजवाड्यात आणले आणि आपल्या शेजारी बसवले. मग श्रीकृष्ण म्हणाला, मित्रा, सर्व कुशल आहे ना? वहिनींनी मला काय दिले आहे? सुदाम्याने पोह्यांची पुरचुंडी कृष्णाला दिली. कृष्णाने ते पोहे आनंदाने खाल्ले. एक मोठा राजा आणि एक गरीब ब्राह्मण, त्यांचे ते मित्रप्रेम पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. सुदामा द्वारकेला बरेच दिवस राहिला. शेवटी तो घरी जायला निघाला. कृष्णाचा निरोप घेऊन सुदामा बाहेर पडला. इतके दिवस आपण इथे राहिलो, पण श्रीकृष्णाने आपल्याला काहीच दिले नाही. सुदामा नाराज झाला होता. बायको काय म्हणेन, लोक काय म्हणतील, असा त्याच्या मनात विचार आला. दमून भागून तो आपल्या गावी पोहोचला. पण त्याला आपले गाव ओळखताच येईना. सर्व घरे सुंदर नवीन दिसत होती. त्याचे घर राजवाड्यासारखे झाले होते. त्याने घरात पाऊल टाकले. त्याची बायको सुंदर रेशमी साडी नेसून समोर उभी होती. मुलांच्या अंगावर छान कपडे होते. सुदाम्याने ओळखले, श्रीकृष्णाने सर्व काही न मागता दिले होते. कृष्णाचे मित्रप्रेम पाहून सुदाम्याचे मन भरून आले. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.